नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं CP allrounder 12 या चॅनलमध्ये. आम्ही आज आपल्यासमोर एक नवीन कविता घेऊन आलो आहोत. त्याचे शीर्षक आहे
आभास. तुम्हालाही कोणाचा भास होतो का? किंवा तुमच्या स्वप्नात ती येते? किंवा असं कधी होतं का की आरशात तुम्ही पाहत आहात आणि प्रतिबिंब तिचं दिसतंय? जर असं होत असेल तर तुम्ही नक्कीच प्रेमात आहात बरं का. मग ही कविता तुमच्यासाठी. आभास, कवी चिन्मय पारे.
दिसे तिचे प्रतिबिंब कुण्या आरशात पाहताना. नमस्कार मित्रांनो, मी चिन्मय पारे. आज कविता आभास आपल्यासमोर घेऊन आलोय. तो कशाचा आभास आहे बघूयात. दिसे तिचे प्रतिबिंब कुण्या आरशात पाहताना, दिसे तीच मजला मी मला शोधताना. दिसे तिचे प्रतिबिंब कुण्या आरशात पाहताना, दिसे तीच मजला मी मला शोधताना. आयुष्याच्या एका वळणावरती खांद्यावर तिचं डोकं असेल का देवा, या फेब्रुवारीत तरी ती मला भेटेल का? भेट आमची स्वप्नातच, येतो हातात हात डोळ्यात पाहताना. भेट आमची स्वप्नातच म्हटलं, येतो हातात हात डोळ्यात पाहताना. दिसे तिचे प्रतिबिंब मला कुण्या आरशात पाहताना. दिसे तिचे प्रतिबिंब मला कुण्या आरशात पाहताना. जरी व्यक्त झालो मी तरी प्रेमाभास तिला होईल का? जरी व्यक्त झालो मी तरी प्रेमाभास तिला होईल का? आजवर एकटा हात माझा तिचा हात हाती येईल का? पटे गेल्या जन्माची ओळख तिच्या सवे जाताना. पटे गेल्या जन्माची ओळख तिच्या सवे जाताना. दिसे आता तिचेच प्रतिबिंब मजला कुण्या आरशात पाहताना. आता शेवटची ही इच्छा उरी. आता बघा काय आहे त्याची शेवटची इच्छा, नक्की ऐका, लक्ष द्या. आता शेवटची ही इच्छा उरी, वाऱ्यावरती केस मोकळे सोडून ती मजसामोरे यावी. ओळखुनी भाव या डोळ्यातला, होकार देऊन तिने मिठी मज मारावी. ऐकून गजर साखर झोप माझी संपली. आता बघा सकाळी उठताना काय अवस्था आहे त्याची. ऐकून गजर साखर झोप माझी संपली, मिठी नंतरची क्रिया मात्र स्वप्नातच राहिली. मिठी नंतरची क्रिया मात्र स्वप्नातच राहिली. रडवे झाले मन माझे, रडवे झाले मन माझे, हे सारे स्वप्न म्हणून डोळे पुसताना आजही दिसते मला ती कुण्या आरशात पाहताना. आजही दिसे मला ती कुण्या आरशात पाहताना.
CP allrounder 12 या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनेल जास्तीत जास्त शेअर करा. भेटू एका नवीन प्रयत्नासह, तोपर्यंत धन्यवाद.